आरा रा रा रा, काय खतरनाक नंबर एक घाट सेक्शन होता मित्रांनो, आदरकी घाट सेक्शन. या ठिकाणाहून भरपूर अशी गर्दी आपल्या मित्रांनो ट्रेनमध्ये चढत आहे. कर्नाटक संपर्क क्रांती एक्सप्रेस क्रॉसिंग. तर नमस्कार मित्रांनो, राम राम मंडळी, रामकृष्ण हरी. मी निवृत्ती पाव तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Sangal Tethe Jau Vlog. तर मित्रांनो, वाजले आहेत सकाळचे बरोबर साडेसात आणि लोकेशन आहे Shri Chhatrapati Shahu Maharaj terminus, Kolhapur railway station. मित्रांनो, आज आपण एक अशा ट्रेनने प्रवास करणार आहोत जी भारतीय रेल्वेच्या अनेक कॅटेगरीचे वेगवेगळे कोचेस घेऊन धावते, ती म्हणजेच कोयना एक्सप्रेस. होय मित्रांनो, आज आपण प्रवास करणार आहोत गाडी संख्या अकरा झिरो तीस श्री छत्रपती शाहू महाराज टर्मिनस कोल्हापूर श्री छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई कोयना एक्सप्रेसने. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, आई अंबाबाईचा उदो उदो, ज्योतिबाच्या नावाने चांग भलं. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग करूया आपल्या या सुंदर रेल्वे प्रवासाला सुरुवात कोल्हापूरवरून. भुसावळ साईडच्या डब्ल्यू पी फोर लोकोमोटिव्हसोबत मित्रांनो आपली ट्रेन लागलेली आहे प्लॅटफॉर्म नंबर दोन वरती. जाऊयात आता आपल्या कोचमध्ये आणि करूया आपल्या या रेल्वे प्रवासाला सुरुवात.
तर मित्रांनो, बरोबर सकाळी आठ वाजता आपली गाडी प्लॅटफॉर्म नंबर दोन वर लावली आहे आणि आता आपण चाललो आहोत आपल्या कोचमध्ये आणि आज आपण प्रवास करणार आहोत सेकंड सिटिंग या कोचमधून. आणि हा आहे आपला आजचा कोच आहे. आणि आता Vande Bharat express platform number तीन वरून पुण्यासाठी रवाना झालेली आहे. आणि ही ट्रेन मित्रांनो आता आपल्याला जेजुरीच्या आसपास पुन्हा एकदा क्रॉसिंग होणार आहे, ती कशी ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे समजेलच. मित्रांनो, गाडी ऑन टाइम कोल्हापूर वरून निघालेली आहे.
Bye bye Kolhapur. तर मित्रांनो, बरोबर ऑन टाइम आठ वाजून पंचवीस मिनिटांनी कोल्हापूर इथून आपली ट्रेन निघालेली आहे. डब्ल्यू पी फोर लोकोमोटिव्ह सोबत मित्रांनो महालक्ष्मी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर एक वरती उभी होती.
तर मित्रांनो, आपली train koyna express हातकणंगले इथे पोहोचलेली आहे आणि या ठिकाणाहून भरपूर अशी गर्दी आपल्या मित्रांनो ट्रेनमध्ये चढत आहे. भरपूर पॅसेंजर या ठिकाणी बोर्डिंग करत आहेत मित्रांनो आपल्या ट्रेनला. आणि मित्रांनो, आपली train जी आहे ती हातकणंगले रेल्वे स्टेशनवरती आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचलेली आहे.
तर मित्रांनो, कोल्हापूरवरून आपली train निघाल्यावर वलिवडे, हातकणंगले, निमशिरगाव, जयसिंगपूर अशा सर्व स्टेशनवर थांबत मिरज जंक्शनला पोहोचते.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा झिरो तीस koyna express मिरज जंक्शनवरती पोहोचलेली आहे नऊ वाजून बेचाळीस मिनिटांनी. सतरा मिनिटं उशिराने मित्रांनो आपली train मिरज जंक्शनवरती पोहोचलेली आहे. आणि मिरज जंक्शन हे एक जंक्शन स्टेशन आहे, कारण इथून इथून मित्रांनो लोंढासाठी एक लाईन गेलेली आहे, तसेच कुर्डवाडी पंढरपूरकडेही एक लाईन जाते आणि या ठिकाणावरून सातारा कराड या ठिकाणाला सुद्धा एक लाईन जाते. मित्रांनो, मिरज हे वैद्यकीय दृष्ट्याही खूप महत्त्वाचे शहर आहे, कारण या ठिकाणी भरपूर असे मोठमोठे हॉस्पिटल सुद्धा आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, आपली train या ठिकाणी तीन मिनिटाचा स्टॉप असणार आहे आणि तीन मिनिटानंतर निघणार आहे. तर मित्रांनो, नऊ वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी मिरज जंक्शनवरून आपली koyna express निघालेली आहे प्लॅटफॉर्म नंबर एक वरून. तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा झिरो तीस koyna express सांगली येथे नऊ सांगली येथे दहा वाजून नऊ मिनिटांनी पोहोचलेले आहे. आणि मित्रांनो, सांगली ह्या शहरामध्ये हळद उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं जातं, तसेच या ठिकाणी द्राक्षे, मनुके तसेच गुळ उत्पादनही मोठ्या प्रमाणावर होतं. या ठिकाणी मित्रांनो आपल्या ट्रेनचा तीन मिनिटाचा स्टॉप असणार आहे सांगली रेल्वे स्टेशनवर. तर मित्रांनो, दहा वाजून बारा मिनिटांनी सांगली रेल्वे स्टेशनवरून आपली train निघालेली आहे.
तर मित्रांनो, दहा वाजून बत्तीस मिनिटांनी भिलवडी रेल्वे स्टेशनवर आपली train पोहोचलेली आहे.
सांगली सोडल्यावर मित्रांनो आपण भिलवडी, किर्लोस्करवाडी असे स्टेशन कव्हर करत पोहोचतो थेट कराडला.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा झिरो तीस koyna express Karad रेल्वे स्टेशनवरती अकरा वाजून सत्तावीस मिनिटांनी पोहोचलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो आपला चार मिनिटाचा स्टॉप असणार आहे आणि कराड हे सातारा जिल्ह्यातील एक शहर आहे. तर मित्रांनो, कराडवरून आपली train निघालेली आहे अकरा वाजून एकोणतीस मिनिटांनी आणि प्लॅटफॉर्म नंबर एक वरती आपली train आलेली होती. मित्रांनो, काय सुंदर रेल्वे स्टेशन आहे, बघू शकता.
तर मित्रांनो कराड सोडल्यानंतर आपली गाडी मसूर, तारगाव, रहिमतपूर, कोरेगाव असं करत सातारा येथे पोहोचते.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा झिरो तीस koyna express Satara रेल्वे स्टेशनवरती एक वाजून बारा वाजून छप्पन मिनिटांनी पोहोचलेली आहे. एक तास उशिराने मित्रांनो आपली train सातारा येथे पोहोचलेली आहे आणि इथून मात्र छप्पन किलोमीटरच्या अंतरावर महाबळेश्वर हे एक पर्यटन स्थळ आहे, ज्या ठिकाणी भगवान शंकरांचे मंदिर सुद्धा आहे. तर मित्रांनो, एक वाजून सदोतीस मिनिटांनी वठार रेल्वे स्टेशनवरून आपली train निघालेली आहे आणि यानंतर तुम्हाला आता खूप सुंदर असा घाट सेक्शन पाहायला मिळणार आहे. आदर्की घाट सेक्शन तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
तर मित्रांनो, आदर्की घाटाचे सुंदर नजारे पाहत आपली कोयना एक्सप्रेस पोहोचली आहे लोणंद जंक्शनवरती दोन वाजून आठ मिनिटांनी. पन्नास मिनिटं उशिराने मित्रांनो आपली ट्रेन ही लोणंद जंक्शनवर पोहोचलेली आहे. काय खतरनाक जबरदस्त घाट सेक्शन होता मित्रांनो, एकदम एकच नंबर घाट सेक्शन होता. या रूटवर पहिल्यांदाच आपण आला असल्यामुळे खूपच सुंदर वाटला हा रूट आपल्याला. दोन वाजून दहा मिनिटांनी लोणंद जंक्शनवरून मित्रांनो आपली ट्रेन निघालेली आहे प्लॅटफॉर्म नंबर एक वरून. दोन मिनिटाचा स्टॉप होता आपला मित्रांनो या ठिकाणी लोणंद जंक्शनवर. Koyna Express Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Chhatrapati Shahu Maharaj terminus, Kolhapur Koyna Express. Koyna एक्सप्रेसला कोयना एक्सप्रेसची क्रॉसिंग. तर मित्रांनो दोन वाजून चोपन्न मिनिटांनी जेजुरी रेल्वे स्टेशनवर आपली कोयना एक्सप्रेस पोहोचलेली आहे. पुणे हुबळी वंदे भारत एक्सप्रेस.
तर मित्रांनो, गाडी संख्या अकरा झिरो तीस कोल्हापूर मुंबई कोयना एक्सप्रेस पुणे जंक्शनवरती चार वाजून सात मिनिटांनी पोहोचलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.